आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हिरे भवन इथं दीपावली स्नेह मेळाव्याचं भव्य आयोजन. भारतीय जनता पार्टी Dhule ग्रामीणच्या वतीनं माजी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या नेतृत्वात दीपावली स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. शहरातील हिरे भवन इथं जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या उपस्थितीमध्ये स्नेहसंमेलन पार पडला. Dhule तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती देऊन सन्मानित करण्यात आलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीची एकहाती सत्ता येईल असा विश्वास या मेळाव्याच्या माध्यमातून देण्यात आलाय. Dhule तालुक्यातील जिल्हा परिषद मधील पंधरा गट आणि पंचायत समितीच्या तीस जागा यात माजी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या कार्यकर्त्यांना देखील सन्मान या ठिकाणी देण्यात येईल. तसेच जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी भाजप हा निवडून येईल असा विश्वास या ठिकाणी पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांनी व्यक्त केला. या मेळाव्याला माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपाचे महामंत्री विजय चौधरी, आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
जो आपला एंट्री पॉइंट आहे तिथे पंधराच्या पंधरा सदस्य हे Dhule जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे पाहिजे. मला बाबांनी सांगितलं, बाबा मला यांच्याकडनं ऐकायचंय की आपण सारेजण संकल्प करूया, तिकिटासाठी इच्छुक असलंच पाहिजे का नाही, एक नाही पंचवीस असतील. आणि त्या तिकिटावर असणाऱ्या लोकांना बाबा मी इलेक्ट्रो मेरिटच्या आधारावर सगळे मिळून आपण बसूया, निर्णय घेऊया, सगळ्यांना न्याय देऊया. शेवटी एकाला तिकीट द्यावं लागेल, तीन चार लोक थांबतील, पण ज्याच्यामध्ये क्षमता असेल, जो काम करणारा माणूस आहे, जनतेतला माणूस आहे, त्याला न्याय आपल्याला द्यावा लागेल. आणि तो प्रयत्न हा पुढच्या काळामध्ये आपण सगळेजण करणार आहे. आता तर एवढी ताकद आहे की खरं तर जिल्हा परिषदमध्ये म्हणजे तुमच्याकडे बिनविरोध झालं तर मला आश्चर्य वाटणार नाही, पण असं मी म्हणणार नाही, नाही तर जास्ती रेस वाढून जाईल अजून. आणि म्हणून ही ताकद आपण आता विरोधी पक्षामध्ये कोणी नाही का विचार सगळे एकत्रित आहे, आपल्याला खूप करायचं आहे. आणि मग आपण सगळेजण इथे आलोय, आपल्याशी खूप भाषण करता येईल, अनेक वेळा मी भेटणार आहे. पालकमंत्री म्हणून हक्काचा माणूस आहे. शर्माजींनी बरीच स्तुती केली, पण शर्माजी आपल्याला अनेक लोकांकडनं शिकलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये एक चांगली परंपरा आहे. बिहार वगैरेची निवडणूक चालू आहे, त्या बिहारमध्ये दुश्मनी म्हणजे एक दुसऱ्याला मारून टाकायसाठी काही त्याचं वाईट करून टाक, त्या गाडीला गाडी ठोकून देतात. परंतु महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पक्षामध्ये असलो, अनेक लोकांना मी इथे आता ज्यावेळेस पक्षाचे पद देत होतो तर अनेक लोक आमचे प्रेमाचे, कदाचित ते बाबा तुमच्यासाठी तुमचं काम करायचं माझ्यासाठी माझ्यासाठी पण यायचे, असे अनेक नाव आहेत. पण आता झाकलेली मूठ सव्वा लाखाची.
आता सगळे एकत्रित झालं आणि मग एक दिलाने आपल्याला काम करायचंय. निसंकोच मनामधला तुमच्यामधला किंतु परंतु सोडून द्या. आम्ही मागे या पक्षात होतो, त्या पक्ष विषय संपला. आता तुम्ही महासंग्राममध्ये, आता तुम्ही सगळे भगवे झाले आणि म्हणून कुठलंही काम असो, अर्ध्या रात्री तुम्ही हक्काने फोन करा, आम्ही सारे लोक तुमच्यासाठी काम करण्यासाठी तयार आहे. बाबा आपल्या टीम.
आणि त्यामुळे त्यांना माहित आहे की एकाच जणाला उमेदवारी मिळू शकेल आणि त्यामुळे एका जणाला उमेदवारी मिळाल्यानंतर बाकीच्यांना त्या ठिकाणी काम त्याच्या माणसाचं करावं लागेल, पक्षाचं काम करावं लागेल. आणि भाऊ, आम्ही जवळपास सत्तर वर्ष काँग्रेसमध्ये राहिलो आणि सत्तर वर्ष काँग्रेसमध्ये राहत असताना त्या ठिकाणी अत्यंत दिलाने पूर्ण ताकदीने आम्ही काँग्रेस पक्षाचं काम करत होतो आणि कुठलेही मतभेद नाही, मतभेद आम्ही एक दिवसामध्ये होऊ दिले नाही. या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर सुद्धा एकदा पक्षाचं तिकीट जाहीर झालं की त्यानंतर जे माणूस, जो कोणी व्यक्ती कमळावरती उभा राहील त्याचंच काम करायचं हे आमच्या सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी ठरवलं. आणि त्यामुळे शंभर टक्के त्या कुठेही प्रकारची गद्दारी होणार नाही. जे होईल ते अत्यंत निष्ठापूर्वक काम होईल. परंतु आमची थोडीशी फक्त मागणी एवढीच आहे की आमच्याकडे जे काही सक्षम लोक असतील त्या प्रत्येक सक्षम माणसाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, त्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी तिकीट त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. आणि म्हणून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदामध्ये म्हणजे जयकुमार भाऊंना फार काही सांगायची गरज नाही, कारण की राजेसाहेब असताना, सुभाषदादा, मधुभाऊसाहेब सर्व मंडळी असताना त्यांनी Dhule तालुक्याचा त्यांना पूर्ण अभ्यास आहे की नेमक्या एकेका गटामध्ये किती किती लोक आपले निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे कोण सक्षम आहे. आणि मागच्या पंचवार्षिकमध्ये बीजेपीची लाट होती आम्हाला माहिती आहे, आणि त्या लाटीमध्ये आमची काही सक्षम माणसं सुद्धा जर समजा त्या ठिकाणी पराभूत झाले असतील तर त्या लोक थांबून गेले असतील तर त्या लोकांना सुद्धा पुन्हा एकदा प्रवाहामध्ये आणून त्यांना सर्वांना सक्षम करण्याचं काम आपल्याला येणाऱ्या भविष्यामध्ये करावं लागणार. आणि त्यामुळे तुम्ही अजिबात कोणी काळजी करू नका, जे काही होईल ते अत्यंत न्यायाने होईल, अत्यंत नीतीने होईल. आणि त्यामुळे तुम्ही काळजी न करता सक्षमपणे आपल्या ताकदीला, आपल्या कामाला ताकदीने आपल्या प्रत्येकाच्या कामाला आपापल्या गावामध्ये आपण सर्वजण लागा. अशा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.